लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपण इथे पाहणार आहोत की हे सर्वजण आणखीही पतंग उडवत आहेत. पतंग उडवतात ते इतके रमलेले असतात की आता तितक्यातच पुढे जाऊन दोघांचेही पतंग तुटतात. ते आता काव्या म्हणत असते की मिस्टर देशमुख, आपण प्रेमात पडलो आणि दोघेही एकत्र पडलो. जाऊ द्या हो देशमुख, मला आणि माझ्या पतंगला तुमच्या हाताहून कटणं देखील मंजूर आहे. असं म्हटल्याबरोबर आता पार्थ तिथनं बाहेर निघून जातो आणि काव्या देखील त्याच्या मागे मागे आता इथे जात असते. अहो ऐका तरी ना, संक्रांतीच्या शुभेच्छा तरी द्या मला. असं म्हटल्यानंतर तो म्हणतो की संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तेव्हा ती म्हणते मला ऐकायला नाही येत. परत एकदा म्हणते, तरी पण ती म्हणते मला नाही ऐकायला येत. तेव्हा ते जोरात मोठ्याने म्हणतो की संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा काव्या तुम्हाला. म्हणून तो जोरात म्हणतो की आता ऐकायला आलं का तुम्हाला? तर ते म्हणते आता कसं, आता तुमचा आवाज अख्ख्या युनिव्हर्सपर्यंत पोहोचला. आता इथे पार्थ रागानेच म्हणतो की हे बघा काव्या. असं म्हटल्यानंतर लगेच त्याच्या तोंडात काव्याने लाडू कोंबलेला असतो आणि म्हणत असते की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. असं म्हटल्यावर सर्वच मात्र इथे तोंडाला हात लावला माननीने वगैरे. आणि इथे रम्या आणि वसू तर मात्र खूपच तिच्याकडे रागाने इथे पाहत होता. असं म्हणून तो आता तिथून निघून गेलेला असतो आणि मानिनीला मात्र इथे फार आनंद होत असतो. पण वसू आणि रम्या मात्र इथे खूप रागात असतात. रम्या म्हणत असते की ह्या पोरीचं खूप झालं, आता हिचा काहीतरी बंदोबस्त केलाच पाहिजे. आता दुसरीकडे मात्र नंदिनी आणि जीवाचे लाडू बनवणं सुरू असतात. तितक्यातच नंदिनीला इथे चटका बसलेला असतो हाताला. तेव्हाच मात्र जीवाने आता तिच्या हातावर फुंकर मारलेली असते आणि तो म्हणत असतो की असं काय करतेस नंदिनी, सरळ हात घालतं का कुणी? असं म्हणून तो फुंकर मारतो. नंदिनी मात्र सुरुवातीला त्याच्याकडे छान पाहत असते, पण अचानक मात्र तिचा राग का थोडा का होईना तिला ह्या सर्व गोष्टी आठवत असतात आणि परत ती आता शांत. जीवा मात्र ह्या गोष्टी समजून घेत असतो, परत म्हणतो की अगं असं काय करतेस, असं नाही करायचं कधी, डायरेक्ट हात नाही घालायचा, हे तूप कशाला आहे? मग तूप घेतो आणि तिच्या हाताला चोल चोळत असतो इथे. आणि मग म्हणतो असं तूप घ्यायचं, चोळायचं आणि नंतर लाडू बनवायला सुरुवात करायचं, म्हणजे चटका बसत. तेव्हा नंदिनी म्हणत असते हो बाबा तुम्हाला सगळं येतं, मला काहीही येत नाही. असं म्हटल्यावर जीवा मात्र इथे हसत असतो. जीवा म्हणत असतो की मी कशाला आहे, मी शिकवेल ना तुला, माझा जन्म कशाला झाला आहे, तुला शिकवण्यासाठीच तर झाला आहे. आणि आज मकर संक्रांती दिवशी नवरा शिकवेल बायकोला लाडू कसे बनवायचे. तर आता ते थोडं मिश्रण घेतो आणि तिच्या हातावर ठेवतो आणि म्हणतो की आता कर. पण ती करायला बघते, पण आता तिच्याकडनं मात्र तो लाडू मोडलेला असतो. तेव्हा ते म्हणतो स्वतःच्या हाताने हात लावतो आणि त्या लाडूला प्रेस करतो आणि गोल गोल करून म्हणत असतो की तुला माहिती आहे का, लाडूला आणि नात्याला जास्त जोर देऊन काही कामाचं नसतं, हळू हाताने केलं की आपोआप त्याला आकार येतो. नंदिनीच्या हातात लाडू ठेवतो आणि म्हणतो की जोडीने केलं ना सगळं काही जमतं असं म्हणून नंदिनी म्हणते की काय म्हणजे, असं म्हणताबरोबर तिच्या तोंडात लाडू घालतो आणि तिला विचारतो कसं आहे. तेव्हा ती म्हणते खूप छान.
आता दुसरीकडे मात्र रम्याला मात्र इथे खूप राग आलेला असतो, त्यामुळे ती वरनं चिडचिड करतच खाली आलेली असते. ती म्हणत असते की ही पोरगी माझ्या आता डोक्यात चालली, हिचे दात नाही पाडले ना तर बघ. असं म्हटल्यावर वसू म्हणत असते काय इतकी का चिडचिड करतेस, बस कर ना. तितक्यातच तिला आता ऑफिसमधून फोन आलेला असतो. ती म्हणते कशाला फोन करतो तो आता?
आता जीवा इथे
ते मनातच म्हणत असतो की हळूहळू मिळतोय आपला आबोला, असं म्हणून तो आता इथे फार खुश असतो.
आता
समोरून ऑफिसमधून विचारलं जातं की पार्थ सर कुठे आहेत, तर लगेच रम्या म्हणत असते की गेले वरती. म्हणतं काय असं म्हटल्याबरोबर ती म्हणते की नाही नाही गच्चीत गेलेत वरती. मग ते म्हणते की आम्ही त्यांचा फोन ट्राय करतोय पण ते अजिबातच फोन उचलत नाहीत. विक्रम सर देखील त्यांचा फोन ट्राय करतात, तुमचा घरचा पण कॉ फोन लावला पण अजिबात कुणीही फोन उचलत नाही. तेव्हा वसू म्हणत असते की असं काम तरी काय? तेव्हा तो सांगत असतो की अवॉर्ड फंक्शन आहे आणि त्यात नॉमिनेशनमध्ये पार्थ सरचं नाव आलेलं आहे. तेव्हा मात्र ह्या दोघी देखील आता इथे फार खुश असतात. आता ती म्हणत असते की मी पार्थ सरांना सांगते आणि तू ठेव असं म्हणून ते आता खरं इथे खूप खुश असतात. आता रम्या इथे खुश असते. ती म्हणत असते की गेल्या वर्षभरात जे जे प्रोजेक्ट झालेत किंवा जे काम झाले त्यात मी पार्थला मदत केलेली आहे, पार्थसोबत काम केलेलं आहे. तेव्हा पार्थला जेव्हा अवॉर्ड भेटेल तेव्हा तो माझं नाव घेईल. इथे वसू म्हणत असते की हो हो नक्कीच घेईल तुझं नाव, आणि असं मला मनातून वाटत आहे की पार्थलाच आता हा अवॉर्ड भेटणार आहे आणि तुझा तो उल्लेख तिथे नक्कीच करेल. प्रोफेशनल आहे ग पार्थ आणि मायाळू देखील. रम्या लगेच म्हणते की म्हणून तर मला आवडतो.
केलं आहे ग.
तेव्हा वसू म्हणत असते की म्हणूनच मला एक आता एक आयडिया सुचली आहे इथे. ती असं म्हणत असते की जेव्हा पार्थला हा अवॉर्ड भेटेल तेव्हा मात्र काव्याला तो स्वतःच्या हाताने घरात काढेल हे मला नक्की माहिती आहे. तेव्हा लगेच रम्या म्हणते की अशी काय आयडिया आहे? तर वसू म्हणत असते की मला माहिती आहे आज संक्रांत झाली पण अजिबात तिला काही झालं नाही किंवा आपली आयडिया एकही कामात आली नाही, पण नक्कीच तिच्यावर लवकरात लवकर संक्रांत. आता दुसरीकडे मात्र जीवा डिलिव्हरी बॉयशी बोलत असतो आणि त्याच्यासोबत काहीतरी गिफ्ट पाठवलेलं असतं आणि तो म्हणत असतो की तूच कसा रे नेहमी येतो आमच्या तिथं, दुसरा डिलिव्हरी बॉयच नाही का? लगेच तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे जा असं म्हणून. आता नंदिनी इथे म्हणत असते की काय झालं, कोण आहे हा? आणि ते म्हणतो मी काहीतरी माझ्या बडे भैयासाठी पाठवलं आहे असा इथे जीवा म्हणत असतो. तेव्हा तुम्ही काय पाठवलं आहे? तेव्हा लगेच जीवा म्हणतो की मी का सांगू तुम्हाला, सिक्रेट आहे आमचं. तेव्हा लगेच नंदिनी म्हणत असते की तुमच्या बडे भैयासाठी काय पाठवलं असेल सिक्रेट याचा अंदाज मी लावू शकतेस. तेव्हा जीवा म्हणतो काय काय? ते पण ती म्हणते की मी का सांगू तुम्हाला आता. आता इथे जीवा म्हणत असतो की हे असं झालं, हमारी बिल्ली हमी को म्याव. ते असं झालं की स्टुडंटनी प्रिन्सिपलला शिकवल्यासारखं झालं. बरं ते ठीक आहे, पण तुम्ही आज मला लाडू वगैरे बनवायला शिकवले आणि त्यामुळं खरंच thank you. आजची संक्रांत खरंच खूप छान गेली माझ्यासाठी. जीवा म्हणतो की संक्रांत कुठे संपली आणखी? लगेच म्हणतो की सर. तितक्यातच आता तिथे चार पाच बायका वगैरे घरात येत असतात. त्या लेडीज देखील समोरून आता सरप्राईज असं म्हणत असतात. तेव्हा जीवा लगेच त्यांचं स्वागत करतो आतमध्ये या म्हणून.
नंदिनी
नंदिनीला मात्र काही कळत नाही नेमका हा प्रकार काय आहे.
आता
तर इथे जीवा म्हणत असतो की या सुभेदार फॅमिलीत हा देशमुख तुमचं स्वागत करत आहे असं म्हणून त्यांना आता तिथे आतमध्ये घेतो. त्यातले एक लेडीज म्हणत असते की हा जीवा म्हणजे ना अजीबच रसायन आहे, जेव्हा बघा तेव्हा चेहऱ्यावर स्माईलच असते. आता त्यातलीच एक लेडीज म्हणत असते की नंदिनी तुझे आई बाबा कुठे गेले? तेव्हा नंदिनी म्हणते की ते बाहेर गेले. तेव्हा लगेच त्यातले एक जण म्हणत असते की काय सेकंड हनीमूनला गेले काय? तेव्हा जीवा मात्र इकडं खूप हसतो. तेव्हा नंदिनीला मात्र राग आलेला असतो. तितक्यात जीवा म्हणत असतो की या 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 आतमध्ये बसा. आता नंदिनी मात्र इकडे चिडलेली असते. ती म्हणत असते हे काय प्रकार आहे सगळा? तेव्हा जीवा म्हणत असतो की माझी आई म्हणते ना लग्नानंतर. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते होईलच प्रेम. ते म्हणते हे तर म्हणतेच रे माझी आई, पण असं म्हणते की लग्नानंतर सुहासिनबाईंनी हळदी कुंकू करावं. तेव्हा लगेच ते म्हणते की हळदी कुंकू पण वाण वगैरे आहे का काही? कहर आहात तुम्ही कहर. मात्र म्हणत असतो की हे काय असतं वाण वगैरे? मी म्हटलं होतं की आजची संक्रांत किती गोड झाली, पण नाही, माती खाल्ली नाही आणि जीवा कसले हे म्हणून ती आतमध्ये निघून जात जात. जीवा मात्र इथे काहीतरी आयडिया नक्कीच काढेल. आता दुसरीकडे मात्र सगळ्याची फॅमिली खुश असतात, कारण की अवॉर्ड फंक्शनमध्ये न पार्थलाच अवॉर्ड भेटेल अशी अपेक्षा ह्या सर्वांनाच असते. तेव्हा सर्वच त्यांना आता अभिनंदन करण्यासाठी इथे येत असते. इथे मानाने म्हणत असते की झालं तरी काय? तेव्हा लगेच युथ म्हणत असतं ग अगं आपला दादा टॉप ट्वेंटी फाईव्हमध्ये आला आहे असं म्हटल्याबरोबर मानाने देखील इथं फार खुश होती. ती आता पार्थचं अभिनंदन वगैरे इथे करत असते.
वसू आत्या देखील इथं
म्हणत असते की पार्थ तुझ्या आयुष्यातली ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे, कॉंग्रॅच्युलेशन बाळा असं म्हटल्यावर तो देखील इथं thank you म्हणतो. आता युथ पण इथं तिला त्याला कॉंग्रॅच्युलेशन म्हणत असतो आणि इथं रम्या पण कॉंग्रॅच्युलेशन म्हणायला जात असते आणि मिठी मारायला जाते. तेव्हा लगेच पार्थ मात्र इकडे समोर हात करत असतो. तेव्हा मात्र रम्याचा चेहरा बघायसारखा होता. आता युथ इथे म्हणत असतो दादा तू माझ्याच रांगेत आलास म्हणजे सर्वच विचारत असतात. तेव्हा म्हणतो की अरे म्हणजे टॉपरच्या रांगेत, म्हणजे मी पहिल्या पाचात आलो आणि तू टॉप ट्वेंटीमध्ये आलास. मानाने म्हणते काय नाद म्हणतो, दादा कायम पहिलाच येतो आणि टॉपरच्या रांगेत तू पहिल्या वेळेस आलास. लगेच युथ म्हणतो हो दादाचा नादच नको बाबा करायला. आता इथे काव्या येत असते आणि तिच्या बोक्याला म्हणत असते की बोकड्या तू माझ्यासोबत राहून राहून खूप पुढे गेलास की रे, फायनली तुझ्या मेहनतीला यश मिळालं हो का नाही असं म्हणून त्याला इथे आता ती बोलत असते. हे बघ बोकडे, तू जसा टॉप थर्टीमधून ट्वेंटीमध्ये आला तसा टेनमध्ये ये आणि टेनमधून डायरेक्ट फर्स्ट ये, असं ती आता टॉपर हो असं म्हणत नंबर वन हो. मला माहिती आहे कॉम्पिटिशन खूप आहे, पण माझा बोक्या काही कमी नाही आहे. आता इथे वसू म्हणत असते की काय बाळोट आहे ही मुलगी, आपण इथं सर्वजण पार्थचं अभिनंदन करतो आणि ही त्या फडतूस बोक्याशी बोलते. लगेच इथं पार्थ म्हणत असतो की त्या माझ्याशीच बोलतात, त्यामुळे तो लगेच कसं तरी त्याला वाटतं. तेव्हा काव्या म्हणत असते एकदम करेक्ट, कळतं म्हणजे माझ्या मिस्टर बोक्याला सर्व काही असं म्हणून ती म्हणते की आता सर्वांनीच कॉंग्रॅच्युलेशन केले, चला आपण पण जाऊया कॉंग्रॅच्युलेशन करायला. तितक्या तिथे रम्या असते. रम्याला लगेच ती म्हणत असते की शू करून हाताने तिला सरकवते आणि तिथं पार्थच्या शेजारी जाऊन उभारते आणि म्हणते की कॉंग्रॅच्युलेशन मिस्टर देशमुख. आता पार्थ तिथे म्हणत असतो की thank you, पण मात्र ती हात काय सोडत नसती, मुद्दामच त्याला हात त्याचा खेचत असते. तेव्हा मात्र सगळे त्यांच्याकडे पाहत असतात. तेव्हा लगेच काव्या म्हणते की हात नाही छोडना आणि कभी साथ नाही छोडना असं म्हणून हातानेच त्याला गोल फिरवते आणि त्याचा हात सोडते. अरे असं काय आहे असं म्हटल्याबरोबर लगेच म्हणते की hip hip hurray, hip hip hurray, congratulation असं तिचं आता इथे सेलिब्रेट करणं सुरू असतं. आता इथे मानाने म्हणते की अवॉर्ड फंक्शन कधी आहे नेमकं? लगेच यूथ म्हणतो की आहे चार दिवसावरच आहे. तर लगेच ती म्हणत असते की अवॉर्ड तर आपल्या पार्थलाच मिळणार आहे ह्याची मला पूर्णपणे खात्री आहे. आता इथे काव्या म्हणते की आई तुम्हाला असं नाही का वाटत माझ्या बोकडीला देखील क्रेडिट दिलं पाहिजे, त्याचा तर पायगुण आहे हा सर्व. हा बोका घरात येणं आणि हा बोका टॉप ट्वेंटीमध्ये येणं. आता रम्या इकडे म्हणत असते की काय बावट, तुझ्या या निर्जीव शंभर रुपयाच्या बोक्याला, बावट बोक्याला क्रेडिट द्यायचं म्हणजे आता पार्थची मेहनत काहीच नाही का? आता मानन लगेच म्हणत असते ए तुझं काय आहे मध्ये, पार्थने अर्थातच मेहनत केली आहे पण तुझं काहीच नाही ह्याच्यात. आता इथे लगेच रम्या म्हणत असते अगं मी ऑफिसमध्ये असं म्हटल्याबरोबर युथने तिचं अर्धवट बोलणंच बंद केलं आणि म्हणत असतं की अगं रम्या सगळं मान्यावर आहे, पार्थदाची मेहनत आहेच की गं, पण बोकडी is the lucky charm.
ग. Yes.
Yes असं म्हणून काव्या आणि युथ आता इथे टाळी देतात आणि ती म्हणत असते की आहेच माझा बोकडी लकी चार्म. तितक्यातच आता एक पार्सल आलेलं असतं. तेव्हा पार्सल आल्याबरोबर पार्थ तिथं पार्सल खोलतो आणि त्यात एक चिट्ठी असते. तेव्हा मानाने म्हणतो की कुणाचं आहे नेमकं? लगेच पार्थ म्हणतो की जीवाची. वाच तरी ना मग वाच असं म्हटल्यावर आता पार्थ ती चिठ्ठी वाचून दाखवत असतो.
Miss you Deshmukh.
Family आणि I love you बडे भैया, टॉप ट्वेंटीमध्ये आल्याबद्दल तुझं कॉंग्रॅच्युलेशन आणि गोड गोड तिळगुळ तुझ्यासाठी. इथे माननी म्हणतो की म्हणजे बघ आपल्या घरात गोड बातमी आली, लगेच तुझ्या भावाने तुझ्यासाठी तिळगुळ लाडू पाठवले. आता इथे माननी म्हणत असते की म्हणजे ठरवलं तर कोणत्याही गोष्टीचा शेवट गोड होऊ शकतो की. आता पार्थला कळलेलं असतं की आई मुद्दामच असं म्हणत आहे. तेव्हा लगेच माननी आता इकडे जाते, ते बॉक्समधनं लाडू काढते आणि पार्थला इथे खाऊ घालत असते. माननीला इथे फार बरं वाटत असतं आणि ती आता त्याला मिठी मारते, कारण की तिचे दोन्हीही मुलं हळूहळू का होईना एकत्र येत असतात. आता दुसरीकडे मात्र ह्या सगळ्या लेडीज आलेल्या असतात. तेव्हा मात्र नंदिनीने त्यांना सर्वांनाच लाडू वगैरे खायला दिलेले असतात. तेव्हा ते सांगतात की लाडू खूप छान झालेत गं. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते की मला ह्यांनी शिकवले आहेत. तेव्हा लगेच त्यातली एक लेडीज म्हणते की नशीबवान आहेस गं बाई तू, इतके सुंदर तीळ लाडू बनवणारा नवरा, नाहीतर काय असे तिळगुळ लाडू तर आपल्याला देखील. आता एक जण त्यातली म्हणत असते की नंदिनी तुझ्या नशिबी आलेला हा जीवासारखा नवरा हातचा जाऊ देऊ नको, नाहीतर आमचे नवरे बघ त्यांना पार्ट्याशिवाय आणि ह्याच्याशिवाय काहीही सुचत नाही. अगं नंदिनी तुझ्यासाठी तुझ्या नवऱ्याने हळदी कुंकू अरेंज केलं, असं कोणता नवरा करतो गं?
आता त्यातली एक लेडीज म्हणते की आता गप्पा टप्पा भरपूर झाले, आपण हळदी कुंकवाला आलंय ना ते आता आपटून घेऊ असं म्हटल्यावर आता नंदिनीला टेन्शन आलेलं असतं, कारण की अजिबात काही वाण घरात वगैरे नसतं. आता त्यातले एक जण म्हणत असते की अगं नंदिनी तू त्या साने काकूच्या घरी हळदी कुंकवाला का नाही आलो? मी शारदा काकूला तर मॅसेज केलता. तेव्हा नंदिनी म्हणते की नसन तिने पाहितला त्याच्यामुळे. अगं काय सांगू तुला, काय छान वाण होतं त्यांचं असं म्हटल्यावर जीवा इथे घाबरलेला असतो, कारण की वाणाची काही सोय नसते. तर जीवा इथं म्हणतो इतक्या छान गप्पा रंगल्या तर मी सगळ्यांसाठी जरा इंदोरी पोहे बनवू का जरा. आता नंदिनी इथे म्हणत असते की हो हो चालेल चालेल, सगळ्याच जण पोहे खातील की, आणि तोपर्यंत मला पण जरा वाण अरेंज करायला टाईम मिळेल. आता त्यातली एक जण म्हणते की नाही नाही नको नको, आता इथलं हळदी कुंकू आपटून आम्हाला घरी जाऊन स्वयंपाक पण करायचा आहे, पोहे वगैरे काही नको, हळदी कुंकूच आता आपटून घेऊया. आता नंदिनीला मात्र इथं टेन्शन आलेलं असतं की वाण देऊ तरी काय. तेव्हा एक जण म्हणते की नाही नंतर पोहे खाऊया तुमचे, आता पहिलं वाण दे आणि आम्हाला जाऊ. आता नंदिनी म्हणत असते की मी आईलाच फोन करते आणि विचारते काही आहे का घरात.
तेव्हा ती शारदाला फोन करत असते, पण शारदाचा फोन काही अजिबात लागत नाही. तिला आता विचार येतो की नेमकं करायचं तरी काय. तेव्हा ती परत ट्राय करते, पण त्यांचा अजिबातच इथे फोन लागत नसतो. तेव्हा ती म्हणत असते की ब्लाऊज पीस वगैरे असला घरात तर ते तरी सांगेल, पण आई बी आता इथे फोन उचलत नाही. तेव्हाच ती
पंचायत झालेली असते. आता तिला काय करावं हे कळत नसतं की वाण ह्या बायकांना काय द्यावं हे देखील सुचत नसतं. आता इकडे समोरच तिला एक कुकर दिसतो. आता कुकरवर काहीतरी लिहिलेलं असतं म्हणून ती जवळ जाते आणि ते कुकर उचलून ते वाचायला सुरुवात करते. तर त्यावर लिहिलेलं असतं की चकाचक बाई, तू कुकर आणि मी शिट्टी आहे गं, जेव्हा जेव्हा तुझ्यावर टेन्शनचं प्रेशर येईल तेव्हा तेव्हा मी शिट्टीवर करून तुझं टेन्शन रिलीज करीन. आता ते मागचं कपाट उघडून पहा असं म्हटल्याबरोबर आता नंदिनी ते खुश होती आणि ते मागचं कपाट उघ कपाट उघडते तेव्हा तिला खरं तर फार आनंद झालेला असतो. आता इथे वानच असावं असा अंदाज आहे, कारण की जीवानी तिच्यासाठी ही देखील सोय इथे.
आजच्या पुरतं एवढंच. अशा डेली मालिकेच्या अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता पुढील भागात आपण पाहणार आहोत की वसू आणि रम्या काव्याच्या बोक्यासोबत असं काहीतरी करणार आहे, त्यामुळे काव्या इकडे त्यांच्यावर खूप भडकलेली आहे. आता आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की काव्याचा किती जीव आहे ते बोक्यात, त्यामुळे त्यांच्यासोबत काय करेल काव्या हे खरं तर आता पाहण्यासारखंच आहे. वसू आणि रम्याचं मात्र पुढे काहीही खरं नाही. आता पुढील भागात आपण पाहणारच आहोत ह्या तर सर्व गोष्टी. अशाच आपल्याला तुम्हाला जर मालिकेच्या डेली अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जरूर आपल्या सबस्क्राईब करून ठेवा.